नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आता मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता मालिनी खूप चिडलेली असते आणि मित्रांनो आता नंदिनीला आईचा फोन आलेला असतो. त्यावेळेस नंदिनी आता सगळ्यांना सांगते की काव्या आमच्या घरी गेली आहे. तर आता मालिनी जी आहे ते देवाला धन्यवाद म्हणत बोलते की बरं झालं काव्या सुखरूप आहे. तर आता नंदिनीची आई म्हणते की मालिनी ताईंकडे फोन दे. तर मित्रांनो मला बोलायचं आहे असं त्या म्हणतात. तर आता मालिनी म्हणते की अहो काय चाललंय तुमच्या काव्याचं, असं अचानक ती घर सोडून तुमच्याकडे येऊन बसली, जरा समजावा. त्यावर काव्याची आई म्हणते की हो मी तिला समजावते, तुम्हीच बोला तिच्याशी, ती मला काही सांगायला तयारच नाहीये. त्यानंतर आई आता जबरदस्तीने काव्याकडे फोन देतात. तर आता काव्याच्या फोनवर बोलू लागते आणि काकू काय झालं, तर मालिनी आता चिडून म्हणते की काय झालं, तू हे मला विचारतेस, असं कुणालाही न सांगता तू घराबाहेर पडलीस. त्यावर काव्या म्हणते की मी पार्थला मेसेज करणारच होते. तर मालिनी आता आणखीनच चिडते आणि म्हणते की अगं तुला बाहेर शोधायला गेलाय तो, इथे माझ्या मुलाचे हाल होत आहे आणि तू तिथे बसली आरामात. त्यावर काव्या म्हणते की मी आराम करायला नाही तर अभ्यास करायला आले आहे इथे, त्या घरी मला डिस्टर्ब होत होतं म्हणूनच मी इथे आले आहे. त्यावर मालिनी म्हणते की अगं तू काय बोलतेस, तुला तरी कळतंय का गं, तुझं एवढं मोठं घर आहे प्लस स्टडी रूम इथे आहे आणि तू मुळातच ज्याला अभ्यास करायचा असतो ना तो कुठेही अभ्यास करू शकतो. तर आता काव्याला चांगलंच मालिनीने सुनावलेलं असतं. तर मित्रांनो आता काव्या देखील मालिनीवर चिडलेली असते.